अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी देशातील सगळ्यात मोठी विद्यार्थी संघटना आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने संपूर्ण देशभरात थैमान घातले आहे. अशा काळात देशाला विविध प्रकारच्या कोरोना योद्ध्यांची गरज आहे. हे लक्षात घेऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अमरावती महानगरतर्फे विद्यार्थी सेवाच्या माध्यमातून अमरावती शहरातील सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात आले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एका आव्हानावर अमरावती शहरातील अनेक विद्यार्थ्यांनी प्रतिसाद देत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या सेवा कार्यात सहभागी होत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात विविध स्वरूपात सेवा कार्य सुरू आहे. त्याचप्रकारे अमरावती शहरात सुद्धा विद्यार्थी सेवाच्या माध्यमातून जुळलेल्या विद्यार्थ्यांमार्फत अमरावती शहरातील विविध भागातील सेवा वस्त्यांमधील घरामध्ये सॅनिटायझेशन केले जात आहे व त्याचबरोबर कोरोना लसीकरणाविषयी जनजागृती करून लवकरात लवकर लस घेण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. सुशील नगर, वसंतराव नाईक नगर, महाजनपुरा, गरीबनगर इत्यादी सेवा वस्त्यांमधील घरामध्ये आतापर्यंत सॅनिटायझेशनचे काम पूर्ण झाले आहे. येत्या चार दिवसांमध्ये बडनेरा, गाडगेनगर, नांदगाव पेठ या भागांमधील सेवा वस्त्यांमध्ये मोफत सॅनिटायझेशन करण्यात येणार आहे. या मोहिमेला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.